नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास 2 प्रकरण 13वे अन्न टिकवण्याच्या पद्धती स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, काय करावे बरे? अ. पापड सादळले आहेत. उत्तर, दमट झालेल्या पापडांना उन्हात वाळवण्यासाठी ठेवावे. 3-4 दिवस कडक ऊन लागल्यावर हवाबंद डब्यात घट्ट बंद करून ठेवावे. आ. आंबा, कैरी, आवळा, पेरू अशी फळे तर मटार, मेथी, कांदा आणि अशा भाज्या ठराविक काळात भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात, ते वर्षभर वापरायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला सविस्तररित्या उत्तर लिहून दिलेले आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 2, जरा डोके चालवा. शेवया अनेक दिवस चांगल्या राहतात, परंतु शेवयाची खीर लवकर खराब होते, असे का? उत्तर, शेवया उन्हात वाळवून तयार केलेल्या असतात, त्यात पाण्याचा अंश नसल्याने त्या अनेक दिवस चांगल्या राहतात. परंतु शेवयाची खीर दुधाने बनवलेली असते, दुधामुळे खीर जास्त दिवस टिकत नाही. प्रश्न क्रमांक 3, चूक की बरोबर ते सांगा व चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. अ. पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. उत्तर आहे बरोबर. आ. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही. चूक. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होते. ई. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाहीत. चूक. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले धान्य सारखे पदार्थ वर्षभर वापरता येतात. ई. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. उत्तर आहे चूक. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब नाही तर थंडावा मिळतो. प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? उत्तर, अन्न वाळवणे, थंड जागी ठेवणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे आणि अन्न परिरक्षक वापरणे अशा पद्धतीने अन्न टिकवले जाते. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ. खराब झालेले अन्न आपण खाण्याचे का टाळतो? उत्तर, खराब अन्नाचा वास आणि स्वरूप दोन्हीही बिघडलेले असते. अशा अन्नाच्या सेवनामुळे पोटदुखी, जुलाब होऊ शकतात. कधीकधी खराब अन्नाला बुरशी लागते. या सर्व कारणामुळे आपण खराब झालेले अन्न खाण्याचे टाळतो. ई. फळांचे मुरांबे का केले जातात? उत्तर, फळे जास्त काळ टिकत नाहीत, त्यावर सूक्ष्मजीव किंवा बुरशी वाढू शकते. फळे टिकवायचे असल्यास त्यात साखरेसारखे परिरक्षक घालून ती टिकवावी लागतात. म्हणून हंगामानंतरही तशाच चांगल्या स्वादातील फळे खाण्यासाठी फळांचे मुरांबे केले जातात. ई. परिरक्षकाचा वापर कशासाठी करतात? उत्तर, जे अन्नपदार्थ टिकवता येत नाहीत ते पदार्थ परिरक्षकामुळे जास्त काळापर्यंत टिकवता येतात. खराब होणारे अन्नपदार्थ हंगामानंतरही टिकवलेल्या स्वरूपात राहावे यासाठी परिरक्षकाचा वापर करतात. ए.
मसाल्याचे विविध पदार्थ कोणते? ते वनस्पतींचा कोणता भाग आहेत? उत्तर: धने, दालचिनी, लवंग, वेलची, जायफळ, जिरे, काळी मिरी, तमालपत्र असे मसाल्याचे विविध पदार्थ आहेत. धने, जिरे, काळी मिरी या वनस्पतींच्या बिया आहेत, तर खोडाची जाड साल आपण दालचिनी म्हणून वापरतो. तमालपत्र हे पान आहे, तर लवंग या फुलाच्या सुकलेल्या देठापासून तयार होतात. वेलची, जायफळ ही त्या झाडाची फळे आहेत. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.